मंडळी, तुम्ही बघत आहात माझ्या हातात खाली बॉक्स आहे, पण नक्की खाली बॉक्स नसणार आहे. सर्वात जास्त आवडणारं कलेक्शन म्हणजे की याच्यामध्ये असणार आहे आपले मराठी महिलांना, सर्व लोकांना आवडणारं कलेक्शन असणार आहे. तर चला आपण ते कलेक्शन बघणार आहोत की आजच्या व्हिडिओमध्ये काय कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. तर बघा मंडळी, याच्यात आली का नाही आपल्याला सर्वांना आवडणारं कलेक्शन म्हणजे साडी आहे काठा पदराची, खूप सुंदर, त्याच्यामध्ये एकदम शोभून दिसणारी. जसं आपण खोलून बघूया की याचा लुक कसा असणार आहे. बघा, फर्स्ट मी तुम्हाला दाखवते, या पद्धतीने ही तुम्हाला साडी असणार आहे. बघू शकता अगदी सुंदर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला जरीचं प्रॉपर फिनिशिंग सोबत काम असणार आहे. फुल लेंथ आणि फुल कट सोबत तुम्हाला प्रत्येक साडी मिळत असते. या पद्धतीने तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन इथून परचेस करून घेऊन जाऊ शकता. सिंगल पीस इथे मिळत नाही, चार सहा आठ सेट असतं. त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बल्क वाईज इथे कलेक्शन घ्यावे लागतात. हे बघू शकता, हे कलेक्शन अगदी सुंदर आणि छान जे कॉम्बिनेशन याच्यात बनवलंय आणि ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता किती सुंदर, लिटरली एकदम युनिक आणि काहीतरी वेगळं कलर कॉम्बिनेशन आणि फोल्डिंग पण तुम्ही बघू शकता प्रॉपर, एकदम प्रॉपर आहे. कुठलीही गोष्ट तुम्ही इथून घेत असतात ना, तुम्हाला एकदम फिनिशिंग सोबत प्रॉपर तुम्हाला मिळत असते. कारण काय असतं, तुम्ही व्यवसाय जेव्हा स्टार्ट करता किंवा व्यवसाय तर तुम्ही जेव्हा सुरुवात करता तेव्हा काय असतं ना, तुम्हाला खूप साऱ्या अडचणी येत असतात, खूप सारे प्रॉब्लेम्स येत असतात. मग तुम्हाला माहिती नसतं की नेमकं व्यवसाय स्टार्ट झाला आहे, कस्टमर सोबत आम्ही बोलू कसं शकतो, समजा जर इथून एक साडी घेऊन गेलो तर हिला पर्चेसिंग कसं करू शकतो, ही सुद्धा माहिती तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. पुढचं कलेक्शन बघूया आपण, ऑर्गेन्झा सिल्क मध्ये आहे. हे बघू शकता अगदी सुंदर आणि छान. आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे तर असे कलेक्शन क्वांटिटी मध्ये डिमांडेड असतात आणि याच्यामध्ये तुम्ही मार्जिन ही चांगली लावू शकता, कारण ते एकदम गरजू असतात, कारण त्यांना इमर्जन्सी असतं तर ते लग्नाच्या हिशोबाने ते लोक घेऊनच जातात. दोन चार सहा किंवा क्वांटिटी जर त्यांची डिमांड असेल तर ते असे कलेक्शन क्वांटिटी मध्ये घेऊन जात असतात आणि इथे तुम्हाला सगळे कलेक्शन होलसेल प्राइस मध्ये मिळत असतात. पुढचं अजून आपण एक कलेक्शन बघूया, एकदम सॉफ्ट आणि सुंदरशा मटेरियल सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. बघा किती सुंदर याच्यावर तुम्हाला डिझाईन पॅटर्न आहे, सिरोस्की वर्क आहे. म्हणजे तुमच्या एरिया जे पॅटर्न चालेल ना, जसं वर्क आहे, प्लेन आहे, ऑर्गेन्झा सिल्क आहे, तुम्हाला जे कपड्याचं मटेरियल आवडत असेल तुमच्या एरियात जे चालत असेल ते तुम्ही ठेवू शकता, कारण सेल आउट तुम्हाला करायचंय म्हणून. आणि जर तुम्ही नवीन असाल व्यवसायात आणि तुम्हाला माहिती नाही की व्यवसाय स्टार्ट कसा करावा, व्यवसायात काय काय नियम आम्हाला वापरावे लागतील किंवा नियमामध्ये आम्ही काय बदल करू शकतो, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. जेव्हा तुम्ही इथे येत असता तर तेव्हा तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो. जर लँग्वेज आपली जी असेल ती त्या पद्धतीने मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ प्रत्येक लँग्वेजचे सेल्स पर्सन तुम्हाला इथे मिळत असतं. जसं तुम्ही हे बघू शकता, हेवी रिच लुक देणारं खूप सुंदरसं तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. प्रॉपर तुम्हाला जे आहे ना याच्यात फिनिशिंग असेल, जसं वर्क असेल, पॅटर्न्स असेल, त्या पद्धतीने तुम्ही सगळे कलेक्शन ठेवू शकता.
कमीत कमी तुमचा पंचवीस ते तीस हजारात तुमचा व्यवसाय इथे स्टार्ट होत असतो. बऱ्याच लोकांना शंका असते की जास्त इन्व्हेस्टमेंट करावं लागेल का? बिलकुल नाही, तुम्ही पंचवीस ते तीस हजारात आरामात तुमचा व्यवसाय स्टार्ट करू शकता. पुढचं तुम्हाला दाखवते मी अगदी सुंदर ब्लॅक कलर कॉम्बिनेशन मध्ये लेहरियाच्या प्रिंट सोबत तुम्हाला हे डिझायनर साडीचं पीस हे मिळणार आहे. एक एक पीस तुम्ही बघितले पण एक एक पीस अजिबात तुम्हाला इथे मिळत नाही. इथे जे पण कलेक्शन असतात ते आपल्याला बल्क वाईज घ्यावे लागतात. वेगवेगळे कलेक्शन ठेवा, वेगवेगळी व्हरायटीज ठेवा. लो पासून हाय प्राइस जर तुम्ही ठेवली तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कुठलंही कस्टमर आपल्या दुकानात आल्यानंतर ते स्टार्टिंगला आपल्याकडून एकदम लो प्राइस मागत असतं, म्हणून तुम्ही लो पासून हाय प्राइस पर्यंत सगळ्या रेंज, सगळ्या क्वालिटी ठेवा, जेणेकरून कुठलाही कस्टमर आला तर तुम्ही कस्टमरला दाखवू शकता. जर तुम्हाला डायरेक्टली यायचं असेल तरीही तुम्ही येऊ शकता. सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे, सरळ तुम्हाला यायचंय सुराणा वन झिरो वन ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. नसेल शक्य तर व्हिडिओ कॉलची सुद्धा तुम्हाला फॅसिलिटीज मिळणार आहे. नक्कीच हे काठापदराचं सुंदर कलेक्शन होतं. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.